नमस्कार शेतकरी मित्रांनो मी अल्विरॉन ऑर्गॅनिक कंपनी प्रतिनिधी नितीन वसेकर. आज आपण सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यामध्ये आलो आहोत. तर आता आपण पाहतो की हा एक मक्काचा प्लॉट आहे. तर या मक्काच्या प्लॉटसाठी अल्विरॉन ऑर्गॅनिकची जर्मन टेक्नॉलॉजी वापरली गेली होती. तर या टेक्नॉलॉजीचा या शेतकरी दादांना कशा पद्धतीने मक्कासाठी रिझल्ट आलाय तर ते आज जाणून घेऊयात. दादा नमस्कार तुमची प्रथमतः ओळख सांगा आमच्या शेतकरी बांधवांसाठी.
नमस्कार. मी मिसाळ शिवाजी परशुराम, राहणार दिघंची, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
म्हणजे दिघंची गाव आहे बरोबर.
होय
या मकासाठी तुम्ही अल्ट्राकेन, पॉलिअर आणि कॅल्शियम वापरले बरोबर.
हो
ही मकाचं पीक आहे ते कधीच कधी लागण केली होती तुम्ही?
पंचवीस मार्च.
म्हणजे पंचवीस मार्चला लागण केली होती.
चोवीस
तर साधारण बघा आज अं, मला वाटतं सव्वीस तारीख आहे ना आज?
उन्हाळा सव्वीस
सव्वीस आहे हा दोन महिने.
सव्वीस मे तर एवढ्या टेम्परेचर सुद्धा मध्ये मका तुमच्या आज चांगले आले
सव्वीस मे सव्वीस मे.
हो
काय काय बदल जाणवते तुम्हाला या मक्काच्या पानामध्ये, काळोखीमध्ये?
काही नाही, तो काळोखी चांगले, पानं ब्रॉड आहेत. आणि हा
आपण अं, रुंदी पाहू शकता मकाच्या पानाची.
पसरड आहेत पानं.
म्हणजे पूर्ण हे बसून बघा.
हा म्हणजे पानांची डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीने झाली उंची वाढली.
आणि का आणि काळोखी बी आहे हां चो प- पंचवीस
आणि पंचवीस मार्च म्हणला काय? मार्च किती? पंचवीस
पंचवीस मार्च.
मार्च
मार्च आणि आज सव्वीस मे म्हणजे किती महिने झाले?
नाही दोन महिने. दोन दोन
दोन महिन्याचा हा प्लॉट आहे आपला, बरोबर आहे?
हां
दोन महिन्यामध्ये डेव्हलपमेंट एवढी झाली आहे की जे आपल्याला म्हणजे हात वर केला तरी उंची दिसते आठ ते नऊ दहा फूट पर्यंत उंची आहे.
उंच आहे
म्हणजे हा अगदी उन्हाळ्यातला प्लॉट आहे. आपल्याकडलं टेम्परेचर किती होतं ह्या वर्षी उन्हाळ्यात?
चाळीस बेचाळीस.
चाळीस बेचाळीस टेम्परेचरला आज दोन महिन्याचा हा प्लॉट आहे, अगदी जबरदस्त आलेला आहे. पेऱ्याची साईज वाढलेली आहे, पानाची रुंदी वाढलेली आहे. म्हणजे हे फक्त दोनच स्प्रे केलेत बरोबर आहे?
हा, दोन.
म्हणजे हे टेक्नॉलॉजीचा तुम्हाला अं, जी वापर केला त्याचा तुम्हाला काय म्हणजे का- काय वाटलं ह्या प्रॉडक्ट बद्दल?
नाही, रिझल्ट ह्या प्रोडक्टचा चांगला आहे.
एक नंबर रिझल्ट आहे. तुम्ही जे आसपासची लोक आता ह्या भागामध्ये भरपूर मका करतात, त्यांना काय मार्गदर्शन असेल, काय सजेशन असेल तुम्ही?
हा प्रोडक्ट अवश्य वापरा.
अवश्य वापरावं असं त्यांना सजेशन आहे तर तुम्ही जे आज अल्विरॉन कंपनीची अं, आमच्या या प्रतिनिधींना जी मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.